एकीकडे विदर्भामध्ये मानव आणि वाघ यांच्यातला संघर्ष शिगेला पोहोचलेला असताना आता एक धक्कादायक बातमी चंद्रपूरमधून समोर आली आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात वाघ दिसताच काही पर्यटक थेट गाड्यांमधून उतरून खाली आले आणि त्यांनी वाघाला पाहून एकच गोंधळ घातल्याचं चित्र पाहायला मिळालं. चंद्रपूर ते मोहर्ली मार्गावरची ही घटना आहे. व्याघ्र प्रकल्पातले नियम धुडकावून लावत हे पर्यटक थेट रस्त्यावर येऊन गोंधळ घालत होते आणि अशा या हुल्लडबाज पर्यटकांवर वन विभागाकडून दंडात्मक कारवाई केली जाते. मात्र हे पर्यटक वनकर्मचाऱ्यांशी सुद्धा वाद घालत होते आणि त्यामुळे अशा हुल्लडबाज पर्यटकांचं करायचं तरी काय असा सवाल वनकर्मचाऱ्यांपुढे उपस्थित झाला.
तुम्हाला जे करायचं ते करा, पण आज तुम्ही चुकल्या, तुम्ही चुकल्या ते अग्री करा.
ताडोबा व्याघ्र प्रकल्पातली ही दृश्य, अभयारण्यातली दृश्य आहेत. ताडोबामध्ये पर्यटकांची हुल्लडबाजी दिसते. रस्त्यावर अशा प्रकारे दुचाकीवरून कारमधून उतरलेले सगळे हुल्लडबाज तरुण आणि तिथल्या वनकर्मचाऱ्यांबरोबर हुज्जत घालताना दुसऱ्या दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. अशा या हुल्लडबाज पर्यटकांचं काय करायचं? वरिष्ठ नेत्यांच्या नावे ते धमक्या देतात. वनकर्मचाऱ्यांसोबत पर्यटक वाद घालतात आणि पर्यटकांकडून अशा प्रकारे नियमांचं उल्लंघन केलं जात आहे.
स्थानिक लोकांची एक साहजिकच असतं की कुठल्याही प्रकारची चूक झाली की चूक मान्य न करता राजकीय किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांची मदत घेण्याचा प्रयत्न करणे, परंतु आपण अशा कुठल्याही प्रकारच्या दबावाला न जुमानता जो काही नियमाप्रमाणे दंड आहे आपण त्यांच्याकडून वसूल करत असतो.